नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण कोणते, कोणत्या जमिनीसाठी कोणता वाण वापरला पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या वाणाचा किती कालावधी आहे आणि उत्पन्न किती, त्याचबरोबर भरघोस उत्पन्न घेण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे, कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीसाठी कोणता वाण वापरावा, मध्यम जमिनीसाठी कोणता वाण वापरावा, त्याचबरोबर भारी जमिनीसाठी कोणता वाण वापरावा, आपण जो वाण निवडत आहोत त्याचा कालावधी किती आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तूर पेरणीपासून 30 ते 40 दिवसांपासून हे पीक जोमात येतं. 60 ते 70 दिवसांनी तुरीला फुलं लागतात. त्यानंतर शेंगा भरण्याच्या अवस्थेत ही पीक येतं. शेंगा भरण्याच्या दरम्यान पाणी दिलं तर उत्पादनामध्ये भरघोस वाढ होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकाला भरपूर फांद्या ह्या निघाल्या पाहिजेत, त्यामुळं 2 ते 2.5 फुटापासून आपण शेंडा खुडला पाहिजे. हा शेंडा खुडल्यामुळं आपल्याला साईड ब्रांचेस भरपूर निघतील आणि कोणता जरी वाण असला तरी आपल्याला भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी मदत होते. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा भरघोस उत्पन्न देणारा वाण 1 नंबरला पाहणार आहोत, तो आहे फुले राजेश्वरी. शेतकरी मित्रांनो, हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठानं 2012 साली प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी जर पाहिला तर 140 ते 150 दिवसाचा कालावधी याचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची वैशिष्ट्ये जर पाहिली तर मर, वांज रोग यासाठी मध्यम प्रतिकारक्षम आहे. लवकर पक्वता येणारा हा वाण आहे. तांबड्या रंगाचे टपोरे दाणे आपल्याला यापासून मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचं उत्पन्न जर पाहिलं तर 12 ते 15 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून आपल्याला मिळू शकतं. 2 नंबरचा भरघोस उत्पन्न देणारा वाण आहे BSMR 853. शेतकरी मित्रांनो, हा वाण 160 ते 170 दिवसामध्ये येतो. या वाणाचे दाणे हे पांढरे असतात, मध्यम आकाराचे असतात. त्याचबरोबर मर आणि वांज रोगास प्रतिकारक आहेत. सलग तसंच आंतरपीक पद्धतीसाठी योग्य वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जो वाण आहे तो आहे BSMR 736. शेतकरी मित्रांनो, मध्यम आकाराचे तांबडे दाणे यापासून आपल्याला मिळतात. मर त्याचबरोबर वांज रोगासाठी प्रतिकारक आहे. सलग त्याचबरोबर आंतरपीक पद्धतीसाठी योग्य वाण आहे. याचा कालावधी जर पाहिला तर 170 ते 180 दिवसाचा या वाणाचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा जो वाण आहे तो आहे BDN 711. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा वाढीचा कल निमपसरट आहे. दाणे रंगाने पांढरे असतात, टपोरे असतात. 100 दाण्यांचं वजन हे 10 ते 12 ग्रॅम असतं. त्याचबरोबर मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे.
शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी 150 ते 160 दिवसांचा आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचा वाण आहे BDN 716. शेतकरी मित्रांनो, मर वांज रोग प्रतिबंधक असा वाण आहे. उत्तम प्रतीची डाळ या वाणापासून मिळते. त्याचबरोबर तांबडे दाणे, अधिक उत्पादन क्षमता असलेला हा वाण आहे. कालावधी जर पाहिला तर 165 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणाचा असतो. शेतकरी मित्रांनो, 6 नंबरचा जो वाण आहे तो आहे PKV तारा. शेतकरी मित्रांनो, मर आणि वांज रोग प्रतिबंधक आहे. तांबडे दाणे यापासून मिळत असतात. या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 170 ते 180 दिवसांचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो विदर्भासाठी प्रसारित केलेला आहे किंवा शिफारस केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 7 नंबरचा जो तूर पिकाचा वाण आहे तो आहे गोदावरी. शेतकरी मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्य जर पाहिली तर वाढीचा कल निमपसरट असतो. टपोरे पांढरे दाणे यापासून मिळतात. मर आणि वांज रोगास प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 160 ते 170 दिवसांचा कालावधी असतो. शेतकरी मित्रांनो, 8 नंबरचा तूर पिकाचा वाण जो आहे तो आहे भीमा. शेतकरी मित्रांनो, याची वैशिष्ट्य जर पाहिली तर मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. तांबडे दाणे यापासून मिळतात. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर याचा कालावधी जर पाहिला तर 165 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. शेतकरी मित्रांनो, 9 नंबरचा जो वाण आहे तो आहे फुले दुर्गा. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण हलक्या जमिनीमध्ये वापर करू शकता. त्याचबरोबर या वाणाचा कालावधी हा 150 ते 160 दिवसाचा आहे. याची उंची ही 170 ते 180 सेंटीमीटरपर्यंत वाढते. लाल रंगाचे दाणे यापासून मिळतात. त्याचबरोबर 4 ते 5 दाणे हे एका शेंगेमध्ये मिळतात. त्याचबरोबर डाळ ही खूप चांगल्या प्रतीची डाळ मिळते. त्याचबरोबर आपण शिजवण्यासाठी सुद्धा चांगली आहे, लवकर शिजते. त्याचबरोबर मर आणि SMD रोगासाठी सहनशील आहे. बागायती क्षेत्रामध्ये किंवा आपण पाणी दिल्यानंतर खूप चांगला रिस्पॉन्स ही तूर देते, उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कावेरी कंपनीची संपदा हा सुद्धा एक वाण चांगला आहे. त्याचबरोबर अंकुर कंपनीचा चारू हा एक तूर पिकाचा चांगला वाण आहे. त्याचबरोबर दफ्तरी कंपनीचा दफ्तरी 48 हा एक तूर पिकाचा चांगला वाण आहे. त्याचबरोबर BDN 2013 41 हा सुद्धा एक पांढऱ्या तुरीचा वाण चांगला आहे. कालावधी जर पाहिला तर 165 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या वाणांपैकी कोणताही वाण जमीन प्रकारानुसार निवडू शकता किंवा आपण कोणता वाण निवडता आणि आपल्याला काय उत्पन्न मिळतं ते सुद्धा आपण कमेंट करून सांगू शकता किंवा आपल्या इतर शेतकरी मित्रांनी जर कोणता वाण लावला असेल, त्याचं उत्पन्न चांगलं मिळालं असेल तरी तो सुद्धा आपण वाण आपल्या शेतामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला भरपूर फांद्या असणं गरजेचं आहे. त्यासाठी 2 ते 2.5 फुटावर आपल्याला शेंडा खुडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वाढीच्या अवस्थेमध्ये आपण NPK विद्राव्य खत 19-19-19 हे 100 ग्राम अधिक मायक्रोला 40 मिली अधिक साफ 22 टीन किंवा M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. आपल्याला काही किडीची शक्यता वाटत असेल किंवा पुढे कीड वाढू नये यासाठी आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस फुलांची सुरुवात होते त्यावेळेस आपण 12-61-0 NPK विद्राव्य खत 100 ग्राम अधिक मायक्रोला 40 मिली अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. बुरशीचा काही आपल्याला अटॅक वाटत असेल किंवा होऊ नये म्हणून आपण M45 साफ किंवा 22 टीन यापैकी एक बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी तिसरी फवारणी करायची आहे. फुलामधून शेंगेमध्ये रूपांतर झाल्यानंतर 0-52-34 हे NPK विद्राव्य खत 150 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्यासोबत सुद्धा आपण मायक्रोला RCF कंपनीचं 30 ते 40 मिली मिक्स करू शकता प्रति 15 लिटर पाण्यासाठी. त्याबरोबर सुद्धा आपण M45 साफ 22 टीन यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक 30 ग्रॅम मिक्स करू शकता 15 लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर आपण या फवारणीमध्ये सुद्धा प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली मिक्स करू शकता आणि फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी प्रति एकर क्षेत्रामध्ये 10-26-26 DAP 12-32-16 किंवा 14-35-14 या खताच्या बॅगपैकी एक बॅग पेरणीबरोबर द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, सलग पीक घ्यायचं असेल तर आपण मध्यम कालावधीच्या वाणासाठी 60 बाय 20 सेंटीमीटर अंतर ठेवू शकता. दोन लाईनमध्ये 2 फूट अंतर आणि दोन रोपांमध्ये 20 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे किंवा दोन लाईनमध्ये 90 सेंटीमीटर म्हणजेच 3 फूट अंतर ठेवायचं आहे आणि दोन रोपांमध्ये 20 सेंटीमीटर आपण अंतर ठेवायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रयोगामध्ये असं दिसून आलेलं आहे की जास्त अंतरावर पेरलेल्या तूर पिकाचं हे भरघोस उत्पन्न मिळू शकतं. म्हणजेच 180 सेंटीमीटर दोन लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे, दोन रोपामध्ये 30 सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे किंवा 90 सेंटीमीटर म्हणजेच 3 फूट अंतर दोन लाईनमध्ये ठेवायचं आहे आणि दोन रोपांमध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे.
अशा जास्त अंतरावर सुद्धा तूर पिकाची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकता. त्याचबरोबर 180 सेंटीमीटर दोन लाईनमध्ये आणि 30 सेंटीमीटर दोन रोपांमध्ये अंतर ठेवून आपण त्यामध्ये सोयाबीनच्या 3 ओळी आंतरपीक म्हणून 45 सेंटीमीटर दोन लाईनमध्ये आणि 5 सेंटीमीटर दोन रोपामध्ये अंतर ठेवून लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं पीक हे लवकर निघून जातं. त्याचबरोबर तूर आणि सोयाबीन दोन्ही पिकातून आर्थिक उत्पादन मिळण्यासाठी शेतकऱ्यांना मदत होते. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर मध्यम कालावधीचे वाण जे असतात, राजेश्वरी, BDN 711, BDN 716, Godavari किंवा भीमा या वाणांकरिता एकरी 5 ते 7 किलो बियाणं लागतं. तर उशिरा येणाऱ्या आणि जास्त अंतरावर लावायच्या वाणासाठी एकरी 2 ते 3 किलो बियाणं टोकन पद्धतीनं पुरेसं होतं. शेतकरी मित्रांनो, आपली कोणतीही शेतीविषयक समस्या असेल तर आपण Kisan call centre toll free number 1800 180 1551 यावरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत वर्षभर म्हणजेच दररोज कॉल करू शकता आणि शेतीविषयक माहिती घेऊ शकता. कृषी मंत्रालय, भारत सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी ही हेल्पलाईन सुरू ठेवलेली आहे. तर यावरती आपण शेतीविषयक समस्या असेल तर कॉल करून निशुल्क माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.